अ, प्रगतीसाठी करायला लागलेल्या आहेत.
नक्कीच. आपण असं म्हणतो की हां गीताताई, आपण असं म्हणतो की महिलांना संधी मिळाली ना की कुठल्याही क्षेत्रामध्ये त्या भरारी घेऊ शकतात.
स्वच्छता अभियान हा एक त्यातला हं, हं. हो.
संरक्षण क्षेत्र हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि महिलांसाठी अनेक संधी या संरक्षण क्षेत्रामध्ये आता खुल्या झाल्या आहेत.
अगदी.
या अत्यंत महत्त्वाच्या या धोरणाविषयी तुम्ही काय सांगाल?
आता म्हणजे फार बोलायला न- लागू नये या विषयाचं असं एक मोठं उदाहरण सरकारने आपल्यासमोर ठेवलं. ऑपरेशन सिंदूर मध्ये त्या सगळ्याचं कॉम्बॅट करणाऱ्या दोन अ, महिला अधिकारी आपल्यासमोर आणल्या की ज्यांनी या सगळ्या युद्धामध्ये काय चाललं आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवलं. हे खूप मोठी ही खूप मोठी स्टेप आहे की देशामध्ये संरक्षण दलात पुरुषांइतकंच महिलांनाही स्थान महत्वाचं आहे. रादर महिला पुरुषांएवढंच, म्हणजे एनडीएची आता पहिली बॅच एनडीए मध्ये महिलांना प्रवे-, म-, मुलींना प्रवेश मिळाला आणि त्यांचा आत्ताच पदवीदान समारंभ झाला आणि ती पहिली बॅच आता बाहेर पडली. तेव्हा त्या मुलींनी सांगितलं की आम्हाला या प्रशिक्षणामध्ये कुठेही मुलगी, मुल-, तुम्ही मुली आहात, मुलींची क्षमता, हे काम तुम्हाला, हे काम तुम्हाला नाही, आम्ही इक्वली शारीरिक कष्टाने, आम्ही कुठेही असं वागलोच नाही की आम्ही मुली आहोत आणि आम्ही आम्हाला शिक आमच्या बरोबर आहेत ते कोणीतरी पुरुष आहेत. आम्ही सगळेच जण देशाच्या संरक्षणासाठी असणारे भारताचे नागरिक आहोत. आम्ही तितक्याच क्षमतेने आपल्या देशाचं संरक्षण करू शकतो आणि आपल्या देशाला सांभाळू शकतो. याचं एक उत्तम उदाहरण म-, महिलांना स-, ह्याच्यामध्ये संरक्षण दलामध्ये संधी देऊन या सरकारने केलं आहे.
हे.